नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, चातुर्मासात दरवर्षी आम्ही घरोघरी दत्ताची पंचपदी करतो बरं का. तर या पंचपदीची दत्ताची सुंदर भजनं आहेत, त्यापैकी एक सुंदर भजन मी तुम्हाला आज म्हणून दाखवणार आहे. सांगावे कवण्या ठाया जावे कवणा ते स्मरावे. ऐकूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सांगावे कवण्या ठाया जावे कवणा ते स्मरावे कैसे काय करावे कवण्या परिमी रहावे कवण येऊन कुरुंदवाडी स्वामी ते मिळवावे आहारी जेवावे व्यवहारी बोलावे संसारी घालून अंगीकारी प्रतिपाळीसी जो निर्धारी केला जो निज निश्चय स्वामी कोठे तो अवधारी या रानी माझी करुणावाणी काया कष्टील प्राणी घेशील सौख्य निदानी घेशील सौख्य निदानी. संकट येऊन मूर्छित असता पाजिल कवण्या पाणी त्या वेळा सत्पुरुषांचा मेळा पाहतसे निज डोळा लाविसी भस्म कपाळा सांगी भय तू बाळा. श्रीपाद श्री वल्लभ म्हणती अभय तुझ गोपाळा. सांगावे कवण्या ठाया जावे कवणा ते स्मरावे कैसे काय करावे कवण्या परिमी रहावे. दत्ता मजला प्रसन्न होसी तरी तू वर देसी तरी मी आनन मागे तुझसी निर्धारून मानसी. दत्ता मजला प्रसन्न होसी तरी तू वर देसी. स्मरण तुझे मज नित्य असावे भावे तव गुण गावे अनाशक्तीने मी वागावे ऐसे मन वळवावे. दत्ता मजला प्रसन्न होसी तरी तू वर देसी. सर्व इंद्रिये आणि मन हे तुझे हाती आहे यास्तव आता तू लवला आहे त्वत्पदी मन रमवावे. दत्ता मजला प्रसन्न होसी तरी तू वर देसी. विवेक आणि सत्संगती हे नेत्रद्वय बा आहे वासुदेवा निर्मळ ते हे जेणे त्वत्पदी राहे. दत्ता मजला प्रसन्न होसी तरी तू वर देसी तरी मी आनन मागे तुझसी निर्धारून मानसी. दत्ता मजला प्रसन्न होसी तरी तू वर देसी. दत्त दिगंबर बोला तुम्ही श्रीपाद वल्लभ बोला. दत्त दिगंबर बोला तुम्ही श्रीपाद वल्लभ बोला. दत्त दिगंबर दत्त दिगंबर दत्त दिगंबर बोला तुम्ही श्रीपाद वल्लभ बोला. अत्री मुनींच्या बाळा तुम्ही श्रीपाद वल्लभ बोला. अनुसूयेच्या बाळा तुम्ही श्रीपाद वल्लभ बोला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मैत्रिणींनो, असं हे दत्ताचं सुंदर भजन आहे आणि सगळ्यांनी मिळून एकत्र म्हटलं की खूप छान वाटतं. ही दत्तपदी आमच्या मैत्रिणी सगळ्यांना पाठ आहे बरं का. तर हे दत्तपदीचे भजन मी तुम्हाला, दत्तपंचपदीचे भजन हे मी पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्हाला जर आवडले तर एकदा म्हणून बघा, ते लिहून घ्या आणि तुम्हाला आवडले तर या भजनाला माझ्या लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.